नांदेडमध्ये एकोणतीस सप्टेंबरला बंजारा समाजाचा एल्गार महामोर्चा. नांदेड अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गातील आरक्षणाच्या मागणीसाठी नांदेड जिल्हा सकल बंजारा कृती समितीतर्फे एल्गार महामोर्चा काढण्यात येणार आहे. हा मोर्चा सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता नांदेडमध्ये धडकणार आहे. मोर्चाची सुरुवात नवीन मोंढा नांदेड येथून होऊन अण्णाभाऊ साठे चौक, हिंगोली गेट, नवीन पूल, चिखलवाडी चौक, महावीर चौक असा मार्ग काढत जिल्हाधिकारी कार्यालयावर हा महामोर्चा दाखल होणार आहे. एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी देगलूर येथे माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर रामराव चव्हाण यांनी पंधरा सप्टेंबर ते एकोणावीस सप्टेंबर या कालावधीत सलग पाच दिवस आमरण उपोषण केले होते. रक्तपेढीस रक्त देऊन आमचं रक्त घ्या पण आम्हाला एस टी प्रवर्गाचं आरक्षण द्या असा थेट संदेश शासनाला देण्यात आला होता. त्यानंतर बंजारा समाजाच्या वतीने देगलूर येथे भव्य रॅली काढून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तरीही मागणी मान्य न झाल्यामुळे आता नांदेडमध्ये एल्गार महामोर्चाचं आयोजन करण्यात आले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक तांड्यावर जाऊन बंजारा समाजातील तरुणांनी जागृत मोहीम राबवली आहे. संततधार पावसात त्यांच्या अडचणी असूनही समाजातील कार्यकर्ते एल्गार रथ घेऊन मोर्चासाठी बांधणी करत आहेत. समाजातील बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साह असून एकोणतीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर ऐतिहासिक मोर्चा धडकणार आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवार, नांदेड.
वडिलासारखं गेल्या पाच दिवसापासून पोचलं, मला ताकद दिली, बळ दिली, अन्न पाणी त्याग करून मी गेल्या पाच दिवसापासून पंधरा तारखेपासून ते आज एकोणीस तारखेपर्यंत माझ्या समाजासाठी झगडत होतो. माझ्यासोबत अनेक तरुण बांधव असतील, वृद्ध बांधव असतील, वृद्ध महिला असतील, सगळ्यांनी येऊन मला सपोर्ट केलेला आहे, मला ताकद दिलेली आहे. माझी बॅटरी चार्ज करत होते मला प्रत्येक वेळेला. मला जसं सोलारच्या बॅटरीप्रमाणे मी चार्ज होतो तो मला तहान लागायची नाही, भूक लागायची नाही. केवळ एकच हे होतं, माझ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो, मुख्य मुख्यमंत्री आपल्या समाजाबद्दल प्रति त्यांनी आपुलकी आहे, त्यांनी आपल्या समाजाला न्याय देतील ही अपेक्षा करतो. पण माझ्या बंजारा समाजाला आवाहन करतो, तुम्ही जर गप बसत असाल, तुम्ही जर असेच जर एकटे दुकटे जर राहत असाल किंवा समाज समाज एकवटत नसेल तर खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या समाजाचं नुकसान होणार आहे. मी एकटा इथं बसलो तर काही होणार नाही, मी मेलो तरी माझा समाज जर जागा होत नसेल तर शासन दरबारी दखल होणार नाही. आपल्याला खूप मोठ्या प्रमाणापर्यंत मुंबईला जावं लागेल, नांदेडला जावं लागेल आणि उठाव करावा लागेल. इतकं सोपं नाही, जेवढं मी बसतोय तेवढं सोपं नाही, मी करतोय तेवढं सोपं नाही. तुम्ही जर मला वारंवार ताकद देत असाल, तुम्ही जर माझ्या पाठीमागं असाल, जसं सगळी जनता माझ्या पाठीमागं आहे, एकाचे मी नाव घेणार नाही, कारण का सगळ्यांचे हातभार माझ्या पाठीचे आहेत, सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं आहे. सगळ्यांनी मला माझं म्हणजे लेकरासारखं मला दिलं बळ, दिलेलं बळ आणि त्यांची शक्ती त्यांच्या शक्तीच्या जीवावर मी पाच दिवस होतो. कारण काय, ह्या पाच दिवसांना सुद्धा काय होणार नाही. तुम्ही जर मला ताकद देत असाल तर जोपर्यंत माझा जीव श्वास शेवटचा श्वास असेल तोपर्यंत मी समाजासाठी लढायला तयार आहे आणि लढणार आहे. बाकी सर्व सर्व समाजाने माझ्यासोबत असायला पाहिजे. कारण का, माझ्या लेकरांसाठी, माझ्या त्यांच्या लेकरांसाठी, मला त्यांचं उज्ज्वल भविष्यासाठी माझा आहुती जरी गेली तरी माझं मला काही हरकत नाही. मी सर्व परीने ईश्वरानं मला चांगलं दिलेलं आहे, पण माझं कुठंतरी समाज मागासलेला समाज खूप अन्याय मोठ्या प्रमाणावर सोसत आहे. माझ्या समाजावर समाजावर गेल्या स्वतंत्र काळापासून खूप मोठ्या प्रमाणावर अन्याय झालेला आहे. सहन करतोय माझा समाज, आजही बांधावर जातोय, आजही लोकांच्या मजुऱ्या करतो, आजही खड्डे खोदायला जातो, आजही कारखाने सगळे आमच्या समाजावर चालतात. हे बघताना डोळ्यातून अश्रू येतात, माणसाला सहन होतोय. जो जिवंत माणूस असेल माझ्या समाजाचा तर तो त्याचं रक्त गरम व्हायला पाहिजे, एवढी अपेक्षा करतो मी माझ्या समाजाकडून. कारण का, वारंवार एकट्यानं होणार नाही, सगळे जर उठलो तरच होईल. देशाची क्रांती करायचं आहे, एवढं सोपं नाही. सगळ्यांनी उठून जोपर्यंत माझ्या पाठीमागं नाही एखादं कोणी असेल सकल बंजारा समाजाच्या पाठीमागं, सकल बंजाराचा वेळोवेळीच कोणी नाव घेऊन संदेश घेऊन गावापर्यंत येईल, माझ्या तंड्यापर्यंत येईल, माझ्या वाडीपर्यंत येईल, सगळ्यांनी त्याची दखल घेतली पाहिजे.
गाडी गाडी
त्या सर्व सर्व समाजाने त्याच्यासोबत राहिलं पाहिजे ही अपेक्षा करतो. परत आज स्थानिक आमदार साहेबांनी असेल, स्थानिक नेत्यांनी असतील, सगळेच नेते मला भेटून गेले. गेल्या तीन चार दिवसापासून माझी प्रकृती खालावली होती, मला शुगर नव्हतं. माझ्या समाजासाठी दोनशे नव्वद शुगर काल झालं होतं. आज डॉक्टरांनी तपासलं, केवळ चौसष्ट झालं, लो शुगर झालं, तरी मला हरकत नाही. माझा जीव गेला तरी काही हरकत नाही. मला एकदा करायचं आहे, एकदा मिळवायचं, क्रांती करायची आहे माझ्या समाजासाठी. हे ध्येय घेऊन, ध्येय वेडा होऊन मी माझ्या समाजात लढणार. कारण सगळ्या समाजाने मला साथ दिलं पाहिजे एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी जे बळ आज दिलं मला अनेक माझ्या मित्रांनी दिले, अनेक माझ्या सगळ्या ज्येष्ठांनी दिले, माझ्या पालकांनी दिले, माझ्या महिला भगिनींनी दिले, सर्वांचे आभार मानतो. आणि ज्या प्रशासनाला परत एकदा विनंती करतो, माझ्या या एड्या भाबड्या समाजाला कुठेतरी न्याय द्यावं या. आणि जो जी आर आतापर्यंत तुम्ही ज्या मराठा समाजाला दिलेला आहे गेल्या दोन तारखेला हैदराबाद गॅझेटनुसार माझ्या समाजाला येत्या दोन तारखेपर्यंत शासनानं जी आर काढावं आणि शिफारस केंद्र सरकारकडे शिफारस करावं आणि जी आर आमच्या समाजाला कसं न्याय देता येईल, एस टीमध्ये कसं, एस टी प्रवर्गामध्ये कसं देता येईल, घेता येईल, ही सगळी शिफारस करावी केंद्र सरकारला आणि ही राज्य सरकारला विनंती करतो, हात जोडून विनंती करतो.
बलमा मग बलम राजू वो शे छचा पण आतला मार हात जोड पकडायचो म्हणजे वंच रे राहुल वंच किरण वंच एवढ्या आ एवढी
माझ्या समाज समाजाला पुन्हा नत नतमस्तक होऊन आणि विनंती करतो, त्यांच्या चरणाशी, त्यांच्या पायाची माती माझ्या नशिबाला लावतो आणि त्यांना आवाहन करतो, माझ्या सोबत राहा, सर्व समाजाच्या सोबत राहा आणि एकजुटीने राहा.
एवढी आव राहुल एवढ्या आव एवढी एवढ्या लास्ट તમારા આદાળ બેટે છો તમારા આભાર માનલો લાગે છે.
घाबरू नका, घाबरू नका. घाबरल्याने काही मिळत नाही, केल्याशिवाय कुणाला भेटत नाही. काम केलं तर हाक मारत जा, हाक मारत जा, हाक मारत जा, हाक मारलं मारल्याच्या नंतर सगळ्याला मिळते, एवढं मला माहीत आहे. केल्याशिवाय भेटत नाही रे, काम केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
बाईट होतो पण लोकांना लोकूर आभार को मान्या एक दाडी ते संपरोच काही.
इतकं सर्व समाजाला विनंती करतो आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.